सर्वांना नमस्कार, मी किशोर लवटे. आज आपल्यासाठी लातूरच्या प्राईम लोकेशनमध्ये आपल्यासाठी खुले प्लॉट विक्रीसाठी निघालेले घेऊन आलो आहे. या ठिकाणी ही नवीन साईड आहे व या ठिकाणी एकही प्लॉट हा गेलेला नाही. त्यामुळे सर्वात आधी ज्यांना इन्व्हेस्टमेंट करायचे असेल तर त्यांनी अशा प्राईम लोकेशनमध्ये आपण आपला खुला प्लॉट लवकरात लवकर बुक करू शकतात. आत आलेला हा 30 फुटाचा रोड व याच्या डाव्या आणि उजव्या बाजूला आपल्याला खुले प्लॉट हे पाहायला भेटणार आहेत. तसेच याच्या पुढे या पहिल्या प्लॉटच्या पाठीमागे आपल्याला ग्रीन बेल्ट हा पाहायला भेटणार आहे. तर या ठिकाणी आत आल्यानंतर हा 1 नंबरचा प्लॉट व याच्या पाठीमागे आपल्याला या ठिकाणी ग्रीन बेल्ट हा पाहायला भेटणार आहे. तसेच या ठिकाणी पूर्व आणि पश्चिममुखीचे काही प्लॉट आपल्याला पाहायला भेटणार आहेत. या ठिकाणी 8 प्लॉट हे पूर्व आणि पश्चिममुखीचे आहेत व या ठिकाणी हा 2 नंबरच्या पाठीमागे आणि हा 2 नंबरचा 2 रोडचा प्लॉट आपल्याला पाहायला भेटणार आहे. याची दिशा पूर्व आणि पश्चिम आणि एका बाजूला दक्षिण दिशा आपल्याला पाहायला भेटणार आहे. तसेच या बाजूचे सर्व प्लॉट हे पश्चिममुखीच्या दिशेचे आहेत आणि या बाजूला ग्रीन बेल्ट झाल्यानंतर जो हा 1 नंबरचा प्लॉट आहे या 1 नंबर प्लॉटची दिशा ही पूर्व आहे व पाठीमागे या ठिकाणी दक्षिण बाजूला आपल्याला 30 फुटाचा रोड हा पाहायला भेटणार आहे. ओनरने या खुल्या प्लॉटची किंमत ही 2500 रुपये स्क्वेअर फूट निगोशिएबल अशी सांगितलेली आहे. बैठकीत ही किंमत कमी होणार आहे. अधिक माहितीसाठी 940 40 26 940 या मोबाईल नंबरवरती आपण संपर्क करून माझी वास्तू चॅनलच्या ऑफिसला या प्रॉपर्टीविषयी अधिक माहिती जाणून घेऊ शकतात. तसेच या ठिकाणी आल्यानंतर या बाजूला सुद्धा आपल्या पूर्व आणि पश्चिममुखी खुले प्लॉट हे पाहायला भेटणार आहे. या ठिकाणी डांबरी रोडचं काम या ठिकाणी चालू आहे, आपण व्हिडिओमध्ये पाहू शकतात. आणि या ठिकाणी 7 पाणी NA layout खुले प्लॉट आपल्याला पाहायला भेटणार आहेत. या ठिकाणी पूर्व आणि पश्चिममुखीचे हे प्लॉट तसेच जे समोरील कॉर्नरचे प्लॉट आहेत याला हा उत्तरेच्या दिशेचा हा रोड आपल्याला पाहायला भेटणार आहे. तसेच या बाजूला सुद्धा आपल्याला 18, 19 आणि 20 आणि 21 या नंबरचे खुले प्लॉट आपल्याला पाहायला भेटणार आहेत. अधिक माहितीसाठी माझी वास्तू चॅनलची ऑफिसशी आपण संपर्क करा. त्यासाठी माझी वास्तू चॅनलचा ऑफिसचा पत्ता पूजा ॲटोमोबाईलच्या समोर, महात्मा बसवेश्वर चौक, लातूर. फोन नंबरवर कॉल करून आपल्याला अधिक माहिती दिली जाणार नाही, त्यामुळे माझी वास्तू चॅनलच्या ऑफिसची आपण संपर्क करा.
व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये माझी वास्तू चॅनलचा ऑफिसचा पत्ता, आमचा कॉन्टॅक्ट नंबर तसेच गूगल लोकेशन आपल्याला दिलेला आहे. जय हिंद, वंदे मातरम.